भरडधान्य खरेदी केंद्राचे शिवसेना जिल्हा प्रमुख राम रघुवंशींच्या हस्ते उद्घाटन एकशे चौदा शेतकऱ्यांची नोंदणी ज्वारी तीन हजार तीनशे एकाहत्तर तर मक्याला दोन हजार दोनशे येथे शासकीय योजनेअंतर्गत रब्बी भरडधान्य खरेदी केंद्राचे उद्घाटन शिवसेना जिल्हा प्रमुख ऍडव्होकेट राम रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले पूर्णांक एक दशांश हजार पाचशे क्विंटल धान्य खरेदीचे उद्दिष्ट असून एकशे चौदा शेतकऱ्यांनी योजनेसाठी नोंदणी केली आहे नंदुरबार येथील शासकीय गोडाऊनमध्ये शुक्रवार दी पूर्णांक तीस शतांश रोजी शासकीय बिगर आदिवासी क्षेत्रातील किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत रब्बी भरडधान्य खरेदी केंद्र सुरू करण्यात आले आहे या योजनेअंतर्गत ज्वारीला प्रति विंकटल तीन हजार तीनशे एकाहत्तर तर मक्याला दोन हजार दोनशे पंचवीस भाव मिळणार आहे एक हजार पाचशे क्विंटल धान्य खरेदीचे उद्दिष्ट असून एकशे चौदा शेतकऱ्यांनी योजनेसाठी नोंदणी केली शुक्रवारी खरेदी केंद्राची उद्घाटन शिवसेना जिल्हा प्रमुख ऍडव्होकेट राम रघुवंशी यांचे हस्ते उद्घाटन करण्यात आले प्रास्ताविक शेतकी संघाचे अध्यक्ष बी के पाटील यांनी केले कार्यक्रमाप्रसंगी तहसीलदार मिलिंद कुलथे नायब तहसीलदार प्रांजल पाटील जिल्हा मार्केटिंग अधिकारी राजेंद्र इंगळे मार्केटिंग फेडरेशनचे सजन पाटील मार्केट कमेची सभापती संध्या पाटील शेतकरी संघाचे अध्यक्ष बी के पाटील गोदाम व्यवस्थापक ऋषिकेश तावरे उपस्थित होते ज्वारी विक्रीसाठी आणताना कोरडी व स्वच्छ एफ क्यू दर्जाची आणावी ओलावा आर्द्रता चौदा टक्केपेक्षा पेक्षा कमी पाहिजे खरेदी केलेल्या मालाची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ऑनलाईन जमा होणार आहे यावेळी माझी सभापती विक्रमसिंग वळवी माझी जी प सदस्य देवमन पवार माजी नगरसेवक गजेंद्र शिंपी दिनेश पाटील गजानन पाटील राजेश पाडवी संघाचे संचालक भरतसिंग राजपूत पंडितराव पाटील वंसतराव देसले खुशाल पाटील प्रभाकर पाटील उद्धव पटेल दीपक पाटील गोकुळ नागरिक आनंदा पाटील व्यवस्थापक कृष्णा पाटील चंद्रकांत मराठे सतीश पाटील जगन खेडकर शत्रुघ्न बी प्रशांत पवार चंद्रकांत पाटील वीरेंद्र पवार व शेतकरी उपस्थित होते आता आम्ही तुमच्या परवानगीने आता मोजायला सुरू करतो एक पन्नास किलो न एकशे सतरा लोक आलेले त्याचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे दादा राजेश सर्व मंडळी यांच जास्त